मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट बारी कृष्ण मुरारी बसला यमुना तीरी. नटखट बारी कृष्ण मुरारी बसला यमुना तीरी. घडत या खोरी घागर पोडी जाऊ कशी बाईच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. गोकुळ नगरी होईल रे बदनामी, आज बघून नंद किशोरा आदिराज तुषारे नशिबी.
ए दहा गेला दहा.
शूटिंग करतो मला.
नागपूर.
पसरली कला उपकार तुझ चरणी लावजे वरणी अशी करणी करू साकार.
हम्म. हो. अ, अडीच. अडीच. हा.
मांडला नवा संसार कलेचा गार तुझा
हा. अ, दोन
पेटला असा अंगार कलेचा चढवतो झिंग नटरंग उभा ललकारी नवा झाले दंग.
तीन दिवस, दोन रात्र. हा. ट्रेन अठ्ठावीस ला रात्री. हा.
नटरंग उभा ललकारी नभा स्वर ताल झाले दंग.
मग मजा काय म्हणतो? रसगुल्ला काय आणू आता तू?
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की गावदेवी माते की, एकवीरा माते की, येळकोट येळकोट.
मोरया. मोरया. जय. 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 जय मल्हार.
थोडा थोडा थोडी पाठी घेते का?
हे जे इकडल्या पुढे घेऊ का?
मागे.
थोडं मागे हलका.
हा येल्ला सल्ला हल्ल करता ना गॅम्प पण.
हा, आता कार मस्त पाहूया तिला. थांबा थांबा, एक मिनिट.
एवढे लांबून एवढे लाग लागे चली ना रे.
व्हिडिओ करा जवळचे.
आता व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
करा फोटो.
खाला नाही रे वाटतं त्यांनी.
हे फोटो चांगला येईल आता.
राहू दे, व्हिडिओ राहू दे.
व्हिडिओ मध्ये काढता येईल ना फोटो आपल्याला ते.
आपला हाईट जवळ म्हणतो ओ त्याचा.
बंद आता चालू केली.
रोशना.
रस्त्यावरली.
व्हिडिओ करतो.
विनू विनू आपली यांची रोशन करून घे शूटिंग ते रोशन करून.
या.
तिकडे वाघ आहे म्हणजे काही काशी.
काय नाही, तिकडले फोटो करायला आपलं बरोबर होता नाही का? ते हुशार माणसं नाही ना फोटो बरोबर त्यांच्या ना ते येणार ना.
आज नाना वाजेल. ड्रायव्हरनीच बंद केला, ड्रायव्हरनी बंद केला.
आता आम्ही चाललोय रामटेक मंदिरामध्ये. रामटेक मंदिर नागपूर. इथे अशी हिस्ट्री आहे की राम जेव्हा वनवासाला चाललेले, वनवासात होते तेव्हा इथे चार इथे ते राहिलेले या स्थळ या जागेवरती. म्हणून इथे चारशे वर्षापूर्वी मंदिर बांधण्यात आला आणि त्याला आता रामटेक नावाने ते मंदिर प्रसिद्ध आहे. पुढे बघूया आता, चला.
डबल सीट कोण थांबा तिथं मला डबल. तर गाईज, आता आम्ही आलोय महालक्ष्मी मंदिरामध्ये. बस रे, तू बोला, मला काही माहित नाही त्याच्याबद्दल. बघ, बघितल्यावरच समजेल काय आहे तिथे. हे बघितल्यानंतर आता आम्ही इथून जेवायला जाणार हॉटेलवरती. जेवून मस्त धष्टपुष्ट होऊन शॉपिंगला जाणार.